नमस्कार मंडळी, तो तुम्ही आता बघू शकता आम्ही गणपतीची तयारी करतोय. अश्विनी दिले, हाय कर, हाय.
चला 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 चला.
हाय.
व्हिडिओ काय? चला जायचं आता बाजारात गणपती बाप्पा सामान आणायला.
तर नमस्कार.
तर आत्ताच मी बाजारातून आलेले आहे आणि घेतले डेकोरेशन करायला. रोशनी, पप्पा तिचे सगळे बाहेर गेलेले आहेत. हिंदवी, मी आणि मेहक तिघीच डेकोरेशन करतोय. तर चला सुरुवात करूया. तर नमस्कार मंडळी, आणि आम्ही करायला घेतलेला आहे गणपती बाप्पाचं डेकोरेशन. तर तिकडे बघा त्याची फ्रेम चाललेली आहे बाप्पाच्या डेकोरेशनची. आम्ही ह्यावेळेस डेकोरेटर सांगितलं. आमच्या शेजारीच एक मुलगा राहायचा पहिला, त्याचं घर आहे हे शेजारी, पण त्यांनी भाड्याने दिलं आहे आणि तो आता मुलगा बाहेर राहतो, पण तो त्याला सांगितलेला डेकोरेशन करायला आणि तो आलेला आहे. तर त्यांनी त्याचं काम चालू केलं आणि आम्ही आमचं काम चालू केलं. आम्ही आमचं काम म्हणजे हा बघा टेबल. तर हे असं सगळे पाय, हे अशा सगळ्या सळाया आहेत आणि सगळं जॉईन करून आपल्याला टेबल तयार करत असतो. शहरात कसं जागा कमी असल्यामुळे आपण ॲडजस्टमेंट करतो, त्यामुळे हा आमचा टेबल फार जुना आहे, आमच्या सासूबाईंच्या काळातला. मुंबईवरून आम्ही इथे आणलेला आहे. आता आमचं मुंबईला पण घर छोटं असल्यामुळे आम्ही असं हे दरवर्षी लावा जॉईन करायचं आणि दरवर्षीचं खोलून ठेवायचं. तर असा हा आपला टेबल जॉईन करतोय आम्ही. ही पण एक वेगळी आमची मजा असते दरवर्षी. आपलं टेबल जॉईन करायचं एक मोठं काम असतं की नाही? हां, आणि स्क्रू वगैरे लावायचे. हे बघा, हे स्क्रू इथे दाखवा, हे असे स्क्रू आहेत. तर ह्या स्क्रूने आपण हे असं टच करतो. तर मस्त हा टेबल तयार होणार आहे. तर असा स्टेप बाय स्टेप आपण आता चालू करूया. मेहेक आणि हिंदवीचा अवतार आणि माझा अवतार बघू शकता, सगळे दमलेलो आहोत, कारण गणपती बाप्पाची आता तयारी म्हणजे फार मजा पण असते आणि खूप थकवा पण येतो.
घे. काय हे? हा, ती सळी मोठी वाली.
त्यामुळे आता हिंदवी पण आम्हाला मदत करते आणि आमचे साहेब गेलेत कामावर, रोशनी गेले कॉलेजला, त्यामुळे आम्ही स्वतः सुरुवात केलेली आहे.
मम्मी, हे ना सळी.
तर चला आता बघूया पुढे पण. चल मेहेक, तू काय म्हणते, कसं वाटतं गणपती बाप्पा येणार आपल्याला म्हणून? गणपती बाप्पा परवा येणार आहेत, पण आम्ही सुरुवात आजच केलेली आहे, कारण डेकोरेटरला आमच्या वेळ नाही. तो म्हटलं आज आम्ही येऊन करून जाणार आहोत. तर अगदी फार शॉर्टकटमध्ये मस्त डेकोरेशन होणार आहे आणि आमचा जय ओळखीचा असल्यामुळे त्यांनी फार आम्हाला छान कमी पैशात करून देणार आहे.
म्हणजे ओपन कर. काय? काय हे? नाही, नको, राहू दे.
तर असं आपण यंदा डेकोरेशन काहीतरी वेगळं असणार आहे. दरवर्षीचं माझं असतं, आम्ही घरच्या घरी करतो, पण यंदा जयला सांगितलेलं आहे, त्यामुळे बघूया. मी कसं जॉईन करते मला बघू दे. चल.
मी पण ब्लॉगिंग सुरू करणार आहे.
तर मी होतं का करणार आहेस?
येस, इंडियामध्ये.
हे हे वरचं काय, हे काय करतो माझा?
इंडियामध्येच कर ना.
बेस.
हे उभे राहा, उभे राहा तुम्ही दोघे जण. नाही, उभे राहा.
म्हणजे
नाही, तू हा पण धर, म्हणजे होईल बरोबर. चल. उठ.
हो, पण हे तर कर.
नाही, आधी हे धर पकड.
अच्छा, हे ह्याला लावायचंय का?
येस, उठ.
अरे, हे ठेवायचं असतं ना याच्यावर.
ठेव तू खाली, खाली ठेवायचं नाहीये. हे बघा वेगळं आहे की वेगवेगळे ठेवायचं. उठ ना, सांगते बघ कसं.
गरम.
माहितीये मम्मी, मला इथे लावायचंय ना.
बघू, पायाला लागेल हा.
आम्ही बनवतोय घर.
No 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 no, तसं नाही येते. ह्याला बोलव. त्याला बोलव.
सुट्टी पडली.
तर मंडळी, तुम्हाला आता मी दाखवणार आहे डेकोरेशन.
होती आज शाळा, दोघं पण नाही गेलो.
पण आता 12
टन.
2 वाजेपर्यंत होती शाळा.
तर असं डेकोरेशन आपलं तयार झालेलं आहे आणि हे डेकोरेशन आपलं केलेलं आहे जय सुतारने. जय सुतार, तुमचा चेहरा दाखवा. जय सुतार, हे बघा, हे जय सुतार. हा डेकोरेटर, त्याचं गणेश इव्हेंट म्हणून त्याचं डेकोरेशन आहे. खूप छान केलेलं आहे.
तुम्ही जर महाडमध्ये राहत असाल तर तुम्ही जर महाडमध्ये राहत असाल तर त्यांना नक्कीच तुमच्या डेकोरेशनला तुम्ही सांगू शकता.
हे बघा. हा. हा, पुन्हा एकदा जयला बघा, गणेश इव्हेंट.
आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन काय डिस्क्रिप्शनमध्ये
डिस्क्रिप्शन.
दिलेला आहे.
आणि तू काय डेकोरेशन आलायस काय?
हो, असंच आता बोललो, माझ्या लाडक्या आणि बोलवलेला आहे. तर जावा.
लाडकी माऊने, माऊने बोलवले तुला ना का? त्या बहिणी बोलवत नाहीत का तुला?
नाही ना.
हा, तेवढा डेंजर आहेस, बोलून करू का आम्ही?
नाही.
आता बोल, आता बोल, आता बोल.
तुझी मम्मी बोलते पाठवूच नकोस त्याला, तुमच्याकडेच ठेवा.
हम्म.